शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण Namdev Umaji Agritech India private limited कंपनीच्या भेंडी जेनिफरच्या प्लॉटवरती आलो आहे. तर शेजारी चेकचा पण प्लॉट आहे, इथं आपण पाहू शकतो. शेतकरी उभे आहेत, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. शेतकरी उभे आहेत तर ते त्या बाजूची आपली ही जेनिफर आहे आणि ही जी आहे ती चेक व्हरायटी आहे. तर शेतकऱ्यांना आपण त्यांचं मार्गदर्शन कसं काय ते पूर्ण माहिती विचारूया. नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगा,
दीपक बबन पानसरे.
आपला पत्ता सांगा पूर्ण.
दीपक बबन पानसरे, बारडगाव दगडी राहणार, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आपण ही कोणत्या कंपनीची भेंडी लावली?
एक जेनिफरनं लावली आहे आणि एक सिंगमची लावली आहे.
हां, बरं. तर आपल्याला ह्या दोन व्हरायट्यांमध्ये काय वाटतंय साधारण, तुम्ही काय सांगाल?
जेनिफरची व्हरायटी दोन तोड आधी सुरू झाले 8 दिवस, नंतर 8 दिवसांनी सुरू झाले सिंगमचं.
ओके, हो हो, Okay okay. तर तुम्हाला मालाविषयी काय वाटतंय आपल्या ह्या व्हरायटीबद्दल?
जेनिफरचं माल जास्त निघतो,
हां हां
सिंगमचं कमी निघतो.
हां. मालाची चमक वगैरे कशी आहे?
चमक काळे, जेनिफरला चमक जास्त आहे, सिंगमला कमी आहे.
हां हां हां. तर आपण ही पहिल्यांदाच लागवड केली का जेनिफरची?
पहिल्यांदाच लागवड, पहिल्यांदा.
आपण बियाणं कोणाकडून घेतले?
कदम केसर.
केशरनंदन ॲग्रो. ओके. तर आता हा आपला पूर्ण प्लॉट आहे. तर ही जी चेकची व्हरायटी आहे तिचा किती प्लॉट आहे आणि आपला जेनिफरचा किती प्लॉट आहे पूर्ण?
दोन्ही पण सारखे आहेत, 0.75 किलो
लागवड एकाच दिवशीची दोन्हीची पण.
एकाच दिवसाची.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही हाईटमध्ये बघू शकताय, इकडच्या बाजूला जी जेनिफर आहे तिची हाईट पहा आणि ही जी चेक व्हरायटी तर तिची हाईट देखील पहा. इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, जेनिफर कशी वाटते व्हरायटी?
जेनिफर मराठी माल बाबतीत चांगली आहे, गोष्टी.
हां हां हां. आणि जो आपण माल घालता तो माल आपण पुणे मार्केटला घालता का?
पुणे पुणे मार्केट.
तर सध्या रेट काय मिळत आहेत भेंडीसाठी?
35-40 रुपये चालू आहे आता सध्या.
तर दोन्ही व्हरायटी वेगळ्या वेगळ्या नेताय का एकत्रच नेताय सध्या?
एकत्र.
ठीक आहे. तर इतर शेतकऱ्यांना काय सांगाल आपण की ह्या भेंडीचं काय वैशिष्ट्य आहे वेगळे पण मार्केटमध्ये, जेणेकरून?
वेगळे पण आहे ना, क्वालिटी जास्त आहे ना जेनिफरमध्ये.
ओके, चालेल. शेतकरी मित्रांनो, रिझल्ट तुमच्या समोर आहे, इथं तुम्ही पाहू शकता. शेतकरी उभे आहेत त्यांच्या उजव्या बाजूची जी भेंडी ती आपली जेनिफर आहे आणि जी इकडच्या बाजूची आहे तर ती चेक व्हरायटी दुसऱ्या कंपनीची. तर तुम्ही मागच्या बाजूने पण बघू शकताय माल किती लागला आहे जेनिफरला आणि त्या चेक व्हरायटीमध्ये किती गॅप आहे हे देखील पाहू शकता. तुम्हाला मी झाडाची हाईट दाखवतो. तर हे झाड पहा, दोन पेऱ्यातील अंतर अतिशय कमी आहे एकदम. तर आत्ता जी ही हाईट आहे ती गुडघ्यापर्यंतची हाईट आहे आणि साधारणपणे आत्ता 10 तोडे झालेले आहेत. चालेल दादा, धन्यवाद.